पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर आज आपण पाहूया आजचे चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. तर पाहूया प्रश्न पहिला. फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड दोन हजार पंचवीसद्वारा आयकॉन ऑफ एक्सलन्स अवॉर्ड कोणाला देण्यात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जय शहा. प्रश्न दुसरा, जगातील सर्वात महागडे चलन कोणत्या देशाचे ठरले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कुवैती दिनार. प्रश्न तिसरा, एका कुवैती दिनारचे भारतीय रुपयात मूल्य अंदाजे किती रुपये इतके आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोनशे चौऱ्याहत्तर. प्रश्न चौथा, उरुग्वे देशाच्या राष्ट्रपतीपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे यमांडू ऑर्सी. प्रश्न पाचवा, राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची सातवी बैठक कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न सहा, Dubai open A T P पाचशे टेनिस स्पर्धेचे एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्टेफानोस स्तिस्तिपास. प्रश्न सात, सध्या चर्चेत असलेले तंगानिका सरोवर कोणत्या खंडात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आफ्रिका. प्रश्न आठ, दुसरी आशियाई योगासन स्पर्धा कोठे होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न नऊ, I C C one day स्पर्धेत कोणी सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रोहित शर्मा. असेच प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.